सावली लाईव्हला सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. या सर्वांनी थोडा वेळ छान गप्पा करूया आपण. आजचा विषय खूपच छान आहे आपला, की ज्यांच्या ज्यांचाही स्वभाव चिडका असेल खास त्यांच्यासाठी आज लाईव्ह आहे माझी. नाश्ता वगैरे झाला का यूट्यूब फॅमिली? ज्यांचा स्वभाव चिडका आहे त्यांच्यासाठी खास लाईव्ह आहे आजची. तर सर्वांनी या, छान छान गप्पा करूया आपण. शुभ दुपार सर्वांना. कसं असतं माहिती का यूट्यूब फॅमिली, ज्यांचा पण स्वभाव चिडका आहे ना, आज त्यांच्यासाठी मी जास्त नाही पण दोन शब्दांमध्ये मी माहिती देणार. ज्यांचा पण स्वभाव चिडका चिडका आणि रागीट स्वभाव आहे ना, त्यांच्यासाठी आज आहे लाईव्ह खास. तर कसं असतं माहिती का, आपला स्वभाव जर चिडका असेल ना, तर बहुतेक लोक त्या चिडक्या स्वभावाचा फायदा उचलतात, की ह्या बाईला जर आपण टोचून बोललो, रागाने बोललो, तर ही बाई लगेच चिडते आणि ही लगेच भांडायला कंबर खोसून उभी राहते. कसं असतं माहिती का, मुळातच काही लोकांचा स्वभावच तसा असतो की त्यांना प्रेमाने बोलणं, हळू बोलणं आणि समजवून बोलणं जमत नाही. कारण त्यांचा स्वभाव, मूळ स्वभाव जो असतो ना, दुसऱ्यांना टोचून बोलणं, टोमणे देऊन बोलणं, व्यवस्थित त्यांना बोलता येतच नाही. तर तो त्यांचा मूळ स्वभाव असतो, म्हणून अशा लोकांकडून अपेक्षा ठेवू नये की सगळेच लोक तुमच्याशी प्रेमाने, शांतीने असं ते बोलतील अशी अपेक्षाच करायची नाही. आणि तुमचा स्वभाव जर शांत असेल ना, तर शांतच राहत जा प्रत्येकाने, कारण रागाने चिडून काहीच होत नसतं. उलट आपण चिडचिड केल्याने आपली मनस्थिती खराब होते आणि आपला दिवस खराब जातो. मग आपण चिडून काही अर्थच नाही आहे, चिडका स्वभाव ठेवून काही उपयोगच नाही आहे, कारण चिडक्या स्वभावामुळे आपलं नुकसान होतं. समोरचे तर तुला तुम्हाला बोलकं करून जातं की तुम्ही बोलावं, चिडावं, रागाने बोलावं, रागाने ओरडावं. पण आपण रागाने ओरडून बोलून जर आपली एनर्जी वाया जाते, तुम्ही तीच एनर्जी दुसरीकडे वापरा वापरा की जिथे तुमचा उपयोग होईल, ज्या गोष्टीत तुम्हाला फायदा होईल अशा ठिकाणी तुम्ही बोला.
पण नको तिथे आपण चिडचिड करून, रागराग करून, रागराग रागराग केल्याने खरंच तुम्हाला सांगते यूट्यूब फॅमिली की रागीट जर स्वभाव आहे ना, त्या स्वभावामुळे आपल्याला त्रास होतो, आपली मनस्थिती खराब होते. मग असा स्वभाव ठेवून काय उपयोगच नाही आहे ना आपल्याला. आणि काही लोक जे आपल्याला टोचून बोलतात, दुर्लक्ष करा त्याच्यावर, लक्षच देऊ नका. लक्ष नाही दिलं तुमचं मन शांत राहणार आणि माइंड पण फ्रेशच राहणार तुमचा. पण तुम्ही त्या गोष्टीचा विचार केला ना की सारखं डोक्यामध्ये तुम्ही तोच विचार करत बसणार, तोच विचार करत बसणार, मग ज्या गोष्टीने आपल्याला त्रास होतो त्याच गोष्टीचा पुन्हा पुन्हा आपण विचार करत बसणं एकदम म्हणजे काय उपयोगच नाही आहे त्या गोष्टीचा. तर खास मी त्यांच्यासाठी आज लाईव्ह घेतलेली आहे की ज्यांचा स्वभाव चिडका आहे आणि त्यांना पटकन कोणाच्याही बोलण्यावर राग येतो, तर खरंच सांगते, विनंती करून सांगते की ज्यांचा पण स्वभाव असा रागीट आणि चिडका असेल ना, तर कृपा करून शांत राहायचं शिका प्रत्येकाने. कारण तुम्ही जेवढं शांत राहाल ना तेवढं तुमच्या फायद्याचं आहे. आणि मला असं बहुतेक ठिकाणी मी बघितलं की भरपूर लोक अशा आहे की त्यांना छोट्या छोट्या गोष्टीत राग येतो आणि कोणी असं थोडंसं मनाला लागण्यासारखं बोललं की एकदम म्हणजे माइंड माइंडमध्ये आपल्या डोक्यामध्ये तेच विचार चालू असतात की समोरचा असं बोलला, मला ते पटलं नाही आहे. कारण पाची बोटं आपल्या पाची बोटं काही सारखी नाही आहे आणि आपल्या म्हणण्यानुसार काहीच होत नाही. कारण पाच बोटं आपले वेगळ्या वेगळ्या प्रकारचे, तसे लोक पण वेगळ्या वेगळ्या प्रकारचे. म्हणून अशा गोष्टीची अपेक्षा करायचीच नाही की प्रत्येक माणूस आपल्यासारखा आहे. प्रत्येक माणूस आपल्यासारखं नसतं आणि अशी अपेक्षाही बाळगू नका की आपल्यासारखेच लोक असतील, कारण प्रत्येकाचा स्वभाव वेगळा वेगळा असतो. आणि पुन्हा एकदा आई वडिलांची सावली कविता शेजवळ लाईव्हला पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि प्रत्येकाने खरंच जितकं होईल तितकं शांत राहण्याचा प्रयत्न करा, कारण शांत राहिल्याने कसं आहे आपलं माइंड थोडं काहीतरी विचार करण्याच्या याच्यात असतं. पण आपली सतत आपलं डोकं गरम ठेवल्याने आपलंही नुकसान होतं. बोलणारे बोलून जातात पण त्याचा परिणाम आपल्या डोक्यावर होतो आणि आपली मनस्थिती खराब होते. तर आपली मनस्थिती खराब होईल असं आपण टेन्शन घ्यायचंच नाही. कशाला टेन्शन घ्यायचं, जितकं होईल तितकं टेन्शन फ्री राहायचं शिकायचं. आणि बहुतेकांचा तर नाश्ता वगैरे झालेलाच असेल. आणि जे पण आमचे लाईव्ह बघतात त्यांना पण सांगायला मला आवडेल की तुमचाही स्वभाव जर रागीट वगैरे आणि चिडका वगैरे असेल ना, तर कृपा करून जितकं होईल तितकं शांत राहण्याचा प्रयत्न करायचा. कारण आयुष्यामध्ये खूप गोष्टी अशा आपल्या घडत असतात ना रोजच्या, प्रत्येक दिवसाला वेगवेगळ्या गोष्टी घडत असतात. त्यात तुम्हाला काही लोक चांगले भेटतील, काही वाईट भेटतील, काही शांत भेटतील, काही टोचून बोलणारे भेटतील. तर मग टोचून बोलणारे लोक असताना त्यांच्यावर दुर्लक्ष करायला शिका, कारण दुर्लक्ष हा एकमेव पर्याय आहे. आणि दुर्लक्ष हा शब्दाचा तुम्ही उपयोग कराल ना तर नक्कीच तुम्हाला त्या गोष्टीचा फायदा होणार आहे. तर जितकं होईल तितकं स्वतःला शांत करा आणि शांत राहायला शिका. कारण बोलतात ना, दोन जणांची जेव्हा वाद चालू असतं ना, मी एक शब्द बोलणार तर समोरचे दोन शब्द बोलणार, मी चार शब्द बोलणार तर समोरचे पाच शब्द बोलणार. त्याच्याने काय होतं, वाद वाढत जातो, वाद कमी होत नाही. मग आपण शब्दाला शब्द, शब्दाला शब्द हे करून काही अर्थच नाही आहे ना. आणि अशा ठिकाणी आपण आपली एनर्जी वाया घालवतो. त्यातून आपल्याला काय साध्य होतं, हातात आपल्या काही येत नाही, फक्त निराशाच हातामध्ये येणार आहे. मग असा आपण वेळ कशाला वाया घालायचा? आणि आपला वेळ इतका महत्त्वाचा आहे ना, तुम्हाला सांगू, वेळ आपला खूपच महत्त्वाचा आहे. म्हणून नको तिथं आपला वेळ वाया घालू नका. आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी नेहमी सांगत असते की स्वतःला जितकं होईल तितकं शांत ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण आपण शांत जितके राहणार तितकं चांगलं आहे आपल्यासाठी. चिडून तर काहीच होत नसतं. पुन्हा एकदा संपूर्ण यूट्यूब फॅमिलीला माझा नमस्कार. आणि सर्वजण मस्तच असाल आणि मस्तच राहा सर्वांनी, एकदम आनंदात राहा प्रत्येकाने. आणि प्रत्येक दिवस असा आनंदात घालवा, कारण एकदा वेळ गेली ना की ती वेळ पुन्हा येत नसते. म्हणून वेळेला महत्त्व द्या, कारण वेळ खूप महत्त्वाची असते आपली. आज माझी यूट्यूब फॅमिली कुठे आहे या पटापट सर्वांनी. आणि जे पण आमचे लाईव्ह बघता तुम्ही पण उन्हाळ्याची स्वतःची काळजी घ्या आणि आम्हा सर्वांना सपोर्ट करा तुम्ही पण. आणि जितकं होईल तितकं एकमेकाला हसवण्याचाच प्रयत्न करा. आणि जिथपर्यंत मला कळायला लागलं आहे ना, तुम्हाला सांगू, आपल्यामध्ये काय चुका आहे हे लोक बघायला आहेत, आपल्यामध्ये काय गुण आहे हे आपण बघायचं. आपण फक्त आपल्याला आपले गुण बघायचं, आपले गुण बाहेर काढायचं की आपल्यामध्ये काय टॅलेंट आहे, आपण काय करू शकतो, ह्या गोष्टीवर तुम्ही लक्ष द्या. कोण काय बोलतं, कोण कसं बोलतं, कोण टोमणे देतं, कोण टोचून बोलतं, ह्या गोष्टीवर अजिबात लक्ष द्यायचं नाही. जितकं होईल तितकं दुर्लक्ष या शब्दाचा वापर करा.
पाणी पडतंय का?
दुर्लक्ष करायला शिकायचं. आणि जेवढं तुम्ही स्वतःला शांत ठेवाल ना तेवढं तुमचं फायद्याचं ठरणार आहे. आणि नक्की माझी लाईव्ह ना शेअर करा, कारण अजून पण असे लोक आहेत की ते चिडचिड करता आणि असं दुसऱ्याच्या बोलण्याला बोलतात ना, चांगल्या गोष्टी आपण लवकर कॅच करत नाही, पण वाईट कोणी बोललं ना की ती शब्द लगेच आपण माइंडमध्ये तेच गोष्टी घेऊन घेऊन आपण सारखं त्याच गोष्टीचा विचार करत असतो. पण त्या ज्या गोष्टीचा आपल्याला उपयोग होणार नाहीये त्या गोष्टीचा सारखं सारखं आपण विचार करत बसणं किती चुकीचं आहे. त्याच्याने आपला नुकसानच होतं, आपला फायदा काही होत नाही. म्हणून अशा गोष्टीचा पुन्हा पुन्हा विचार करत बसून आपला वेळ वाया घालवू नका, कारण वेळेला इतकं महत्त्व आहे ना, मला स्वतःला म्हणजे खूप उशिरा कळालंय वेळेचं महत्त्व. <laughs> मला कळालं, लक्षात आलंय वेळेचं महत्त्व. म्हणून मला असं वाटतं की प्रत्येकाने ते लवकरात लवकर जाणून घ्यावं की आपली वेळ खूप आता पडायला लागली. आपली वेळ खूप महत्त्वाची आहे आणि गेलेली वेळ पुन्हा येत नसते. मग जितकं होईल तितकं प्रत्येकाने हसा, खेळा, एकदम मस्त आनंदात जगा प्रत्येकाने. ते बोलतात ना, येणारा दिवस येतो आणि जातो, राहतात फक्त त्या आठवणी. आणि कोणी तुम्हाला वाईट म्हटलं तर कोणी आपल्याला वाईट म्हटल्याने आपलं अस्तित्व कधी संपत नसतं. ही गोष्ट प्रत्येकाने लक्षात ठेवा की कोणाच्या कोणी आपल्याला कोणाबरोबर कम्पेअर करतंय की नाही ही वाईटच आहे, असं बोलल्याने आपलं काही अस्तित्व संपणार नाहीये. आणि चर्चा पण त्यांचीच होते जे नेहमी चर्चेत असतात, अशा लोकांची चर्चा होते आणि अशा लोकांनाच लोक जास्त नावं ठेवतात. म्हणून लोकांवर लक्ष द्यायचं नाही आणि जे टोचून बोलताना त्यांच्याकडे तर अजिबात लक्ष द्यायचं नाही. अशा लोकांकडे जितकं होईल तितकं तुम्ही दुर्लक्ष करायला शिका. <coughs> कारण माझ्या मला जिथपर्यंत मी बघते ना वातावरणात की बहुतेक लोक अजून पण असे आहेत की दुसऱ्यांचं बोलणं लगेच डोक्यामध्ये असं फिट्ट करून घेतात आणि पुन्हा पुन्हा त्याच गोष्टीचा विचार करत राहतात. विचार करण्यासाठी आपल्याकडे भरपूर काही आहे, करण्यासाठी पण भरपूर काही ऑप्शन आहेत आपल्याकडे. तुम्ही तिथे लक्ष द्या, तिथं काहीतरी म्हणजे तुम्हाला उपयोग होईल अशा ठिकाणी डोकं लावा तुम्ही. कारण प्रत्येक माणसामध्ये काही ना काही टॅलेंट आहेच. असं कुठलंच व्यक्ती नाही आहे की त्याच्यामध्ये गुण नाही आहे. प्रत्येकामध्ये वेगवेगळे गुण असतात. ते फक्त आपल्याला आपल्यामध्ये कोणता गुण चांगला आहे आणि आपण काय करू शकतो ह्या गोष्टीवर आपण स्वतः लक्ष द्यायला पाहिजे. आपण लक्ष दिलं ना तर तुम्ही तिथं फोकस करा की नाही आपल्यामध्ये काहीतरी गुण आहे आणि आपण काहीतरी करू शकतो. इकडे तिकडे लक्ष देण्यापेक्षा आपण त्या गोष्टीवर लक्ष द्यायचं.
कुठे आहे माझी यूट्यूब फॅमिली? या लवकर लवकर पटापटा बोलू, छान छान गप्पा करूया. आणि जेवण वगैरे झालं का? बहुतेकांचा नाश्ता पण झाला असेल. आणि माझी लाईव्ह जर आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि प्रत्येकाला सबस्क्राईब करा तुम्ही, जितके पण आपण यूट्यूबवर आहेत ना, जितकं होईल तितकं एकमेकाला सपोर्ट करा. आणि नेहमी माझ्या लाईव्हला मी सांगत असते की एकमेकाला सपोर्ट करा, कारण आपण एकमेकाला सपोर्ट करणार तरच आपण पुढे जाणार आहोत. तर आजची माझी लाईव्ह खास ज्यांचा रागीट आणि चिडका स्वभाव आहे ना त्यांच्यासाठी आज लाईव्ह होती खास. तर नक्कीच प्रत्येकाने लाईव्ह बघा. आणि या गोष्टीवर नक्कीच दुर्लक्ष करायला शिका की कोण तुम्हाला काय म्हणतंय आणि कोण तुमच्यामध्ये काय चुकी काढतंय. या गोष्टीवर दुर्लक्ष जितकं कराल तितकं तुम्ही फायद्यातच असाल. पुन्हा एकदा सर्वांना शुभ दुपार. जेवण वगैरे झालं का सर्वांचं? कसे आहात माझी संपूर्ण यूट्यूब फॅमिली? आता उन्हाळा सुरुवात होणार आहे, तर प्रत्येकाने आपापली काळजी घ्या, कारण ऊन पण चांगलं नसतं. थंडीमध्ये जसं आपल्याला त्रास होतो कुठल्या ना कुठल्या गोष्टीचा, तसं उन्हाळा पण लागून जातो माणसाला. उन्हामुळे पण भरपूर जणांना त्रास होतो. आणि खास जॉबला जे जाता ना त्यांनी खरंच स्वतःची काळजी घ्या. आज कुठे आहे माझी यूट्यूब फॅमिली? आणि रमजानचे ज्यांचे उपवास आहेत ना, माझ्या त्या सगळ्या भावांना, मेरे सभी भाइयों को रमजान के ढेर सारी शुभकामनाएं.